नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. आणि फायनली तो दिवस उजाडलेला आहे आणि ना जवळपास ना सगळं आपलं जे काही फर्निचरचं काम आहे उरलेलं होतं ते सगळं झालेलं आहे. आणि आता फक्त आहे ना आपल्याला फर्निचर व्यवस्थित क्लीन करायचं आहे. तर क्लीन करण्यामागचा उद्देश एवढाच की ना काय होतं, जेव्हा आपण काम करतो ना तर बरीचशी धूळ वगैरे बसते आणि त्यानंतर मग ते कंपनीमध्ये कटिंगला वगैरे जातं, डिरेक्टली त्याच्यावर उभं वगैरे राहतात ना, तर ते थोडंसं ऑडच वाटतं. त्याच्यामुळं मग म्हटलं आपण सगळं व्यवस्थित फर्निचर क्लीन वगैरे करून घेऊ. मग त्याच्या अगोदर ना मी म्हटलं थोडीफार काही कामं आहे घरातली ती आपण आटोपून घेऊ. आणि हे मी जे डीमार्टमधून ना कंटेनर आणलेले होते तर तेही मला क्लीन करायचे होते. तर मग ते छान घासून घेतले आणि उन्हामध्ये ना छान सुकत ठेवले. म्हणजे मग त्याच्यामध्ये ना आता मी जो काही किराणा वगैरे आणेल तर मग मी तो भरून ठेवायला, म्हणजे मला रेडी टू यूज राहील थोडक्यामध्ये. तर त्या कंटेनरवर आहे ना बरेचसे असे लेबल वगैरे होते. तर जर आपल्याला कंटेनरवरचे लेबल काढायचे असेल ना तर आपला जो हेअर ड्रायर असतो ना तर त्या हेअर ड्रायरने ना अगदी जवळून त्या लेबलला फक्त हेअर ड्रायर त्या लेबलवर पकडायचा आणि मग काय होतं, तो लेबल जे आहे ना ते लगेचच आहे ना निघून जातं. एरवी आपण काय करतो माहिती का, जेव्हा हे लेबल काढायचं असेल आणि हाताने काढायला गेलो ना तर तो जो खालचा मेन चिगाटा असतो ना तर तो त्या डब्याला किंवा त्या कंटेनरला ॲज it is तसाच राहतो. तर तसं न व्हावं ना यासाठी ना हेअर ड्रायरने व्यवस्थित चारी बाजूने गरम करायचं आणि त्याच्यानंतर ते लेबल हळूच काढून घ्यायचं. अजून एक माझ्याकडून एक चुकी झाली, पण जेव्हा कधी तुम्हाला असे लेबल काढायचे असेल ना तर तुम्ही जेव्हा नवीन शॉपमधून असे कंटेनर किंवा कुठलीही गोष्ट आणाल ना तर लगेचच आहे ना ते हेअर ड्रायरने त्याचं लेबल काढायचं वॉश करण्या अगोदर. आता मी हे वॉश केल्यानंतर लेबल काढलेले आहे. तर वॉश करण्या अगोदर जर काढलं ना तर लेबल खूप व्यवस्थित निघून येतात. तर जेवढे काही लेबल होते तेवढे सगळे मी लेबल काढून घेतले. आणि कारण मला आहे ना आता व्यवस्थित आपले जे फर्निचर आहे तर ते पण व्यवस्थित क्लीन करून आणि हे कंटेनर व्यवस्थित लावायचे होते. कारण किती नाही म्हटलं तर बरेचसे दिवस झालेले आहेत आता, जवळपास तीन एक आठवडे होत आले ते फर्निचरचं काम चाललेलं होतं. आणि ते काम पूर्ण झाल्याशिवाय मला तिथे ना हे कंटेनर वगैरे किंवा ऑर्गनाईज करता येत नव्हतं. कारण काय होतं, अर्धं काम राहिलं आणि आपण ऑर्गनाईज करायला सुरुवात जर केली ना तर मग पुन्हा आपल्याला जेव्हा ते काम करायचं तेव्हा पुन्हा त्या वस्तू काढायच्या किंवा मग ते काम करत असताना त्या वस्तूंवर धूळ वगैरे पडते. त्याच्यामुळे मग मी म्हटलं एकदाच आपण सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करू जेव्हा पूर्ण काम माझं कंप्लीट होईल तेव्हा. तर मग हे जे काही लेबल होते ते सगळे लेबल व्यवस्थित काढून घेतले आणि त्यानंतर ना मग म्हटलं आज ना मला दळण करायचं होतं, कारण पंधरा ते वीस दिवसांनी मला दळण म्हणजे लागतं. पंधरा ते वीस दिवस माझं दळण होतं. जवळपास दहा एक किलो जर मी वन टाईम जर दळण केलं ना तर बरोबर मला पंधरा दिवस दळण पुरतं. म्हणजे मग आधीमधी ना मग मला त्रास होत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, सारखं सारखं मग आठवड्याने दळण करायचं, कधी वेळ मिळतो कधी वेळ मिळत नाही. आणि एकदाचंच मग पुरीचं असं दळण केलं ना तर मग आपल्याला आहे ना दोन आठवडे काही त्रास राहत नाही किंवा ताण राहत नाही. कारण दळण करायचं म्हणजे ना स्पर्शू काय करते, नुसती मध्ये मध्ये येत असते आणि डिस्टर्ब करत असते. आणि ना आता हे शेवटचे ह्या कट्ट्याचं शेवटचे ता गहू होते हे, तर त्याच्यामध्ये ना थोडं थोडं असं म्हणतो ना आपण बारीक बारीक सोंडे जे असतात ना तेही दिसायला लागलेले होते. औषध पण आहे ना म्हटलं याच्यामध्ये ना मी जे माझं पहिलं जुनं म्हणजे पहिल्या कट्ट्यासाठीचं जे औषध आणलेलं होतं ना तर तेच औषध याच्यामध्ये मी वापरलेलं होतं. ते ते औषध पण मी आता फेकून दिलं. जर आपण मेडिकलमधून नवीन औषध आणलं आणि जर याच्यामध्ये टाकलं ना गव्हामध्ये तर मग होत नाही अजिबातही, असे बादडं वगैरे सोंडे असतात ना तर ते होत नाही. आणि याच्यामध्ये पण जस्ट सुरुवात झाली होती, एक अर्धा दिसत होता. तर मग आता मी म्हटलं हे जो ज्याच्यामध्ये मी गहू साठवून ठेवते ना तर ते पण मी व्यवस्थित वॉश करून आणि उन्हाला ठेवणार होते, कारण बऱ्याच दिवसांपासून ते पण मी व्यवस्थित क्लीन केलेलं नव्हतं. तर मग त्याला पण वॉश करून उन्हाला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये मग मेडिकलमधून ना गव्हामध्ये सोंडे वगैरे होऊ नये असं औषध मिळतं किंवा इंजेक्शन म्हणतो आपण, ते जर आणून जर ठेवलं ना मग गहू किती पण दिवस ठेवा मग खराब होत नाही. किंवा ना त्याच्याऐवजी आपण आहे ना आपला जो निंबाऱ्याचा पाला असतो ना तो व्यवस्थित कोरडा करून आणि गव्हामध्ये जर ठेवला ना तर तरीसुद्धा ना गव्हामध्ये सोंडे अजिबात होत नाही किंवा गहू असे खराब वगैरे होत नाही. खूप दिवस आहे ना व्यवस्थित टिकवून राहतात. त्याच्यानंतर मग मला आहे ना थोडंसं बाहेर जायचं होतं, तर मग बाहेर जाऊन आलो आम्ही. आणि लेकरांचं कसं असतं, आपल्याला कुठं बाहेर जायचं म्हणजे मग सोबत आपल्या काही ना काही वस्तू असल्या पाहिजे. तर मग थोडासा नाश्ता वगैरे त्यांचा झाला आणि त्याच्यानंतर मग जे काही चहा पाण्याचे असे थोडेसे भांडे आमचे उरलेले होते तर मग ते भांडे व्यवस्थित घासून वगैरे ते लावून दिले. कारण काय होतं, आपल्याला कुठे बाहेर जायचं आणि तिकडून मग आल्यानंतर ना तो पसारा बघून आपल्याला पुन्हा किचनमध्ये ना एंट्री करावीशी वाटत नाही. त्यामुळे माझं कसं असतं, मला जर कुठे बाहेर जायचं असलं ना तर थोडंफार काही सामान वगैरे असेल, भांडे वगैरे काही असतील ना तर ते व्यवस्थित घासून पुसून त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिले ना तर मग आपल्याला तिकडून आल्यानंतर किचनमध्ये काही काम करायचं असलं तर मग ते काम करायला पण सुचतं आणि आपल्याला किचन पण प्रसन्न वाटतो. नाहीतर मग त्या किचनकडे बघूनच आपल्याला एकदम मरगळ येते आणि पुढचं काम करण्याचं आहे ना आपली म्हणजे अशी इच्छा राहत नाही. छोटा मोठा काही पसारा होता तो सगळा पसारा व्यवस्थित आटोपून घेतला आणि मग म्हटलं चला आता तयारी करू. आणि स्पर्शूचं कसं असतं, तयारी करायची म्हणजे सगळ्यात पहिली मी ना लेकरांची तयारी करून देते कुठं मला जायचं असेल तर. तर मग त्यांची तयारी वगैरे करते आणि त्यानंतर मग माझी तयारी करून आणि मग आम्ही मस्तपैकी बाहेर जाऊन आलो.
त्यानंतर ना मग म्हटलं चला आता आपण आहे ना फर्निचर क्लीन करायला घेऊ. आणि हे फर्निचर तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, जसं की फर्निचर ना कंपनीमध्ये प्रोसेसिंगला वगैरे जातं, म्हणजे शीट वगैरे तयार व्हायला, किंवा इथे पण ना घरामध्ये काम करताना ते डिरेक्टली असं पाय वगैरे ठेवून त्यांनी सगळं ते काम करत असतात. तर मग म्हटलं होऊ द्यावं त्यांचं. मग व्यवस्थित मी काय केलं, आपला जो लिक्विड डिश सोप असतो ना किंवा आपला जो सोप असतो ना भांडे घासण्याचं साबण, तर त्याने व्यवस्थित म्हटलं क्लीन करू. तर हे मला काय बोलले, एक काम कर म्हणे, हे सगळं क्लीन मी करून घेतो म्हणे, एकच तर कपाट आहे आणि तू आहे ना छान मस्तपैकी आपल्यासाठी नाश्ता बनव. तर आज ना एक नाश्ता रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की जी आहे ना पोटभरीची पण आहे आणि पौष्टिक पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण ही रेसिपी अगदी आनंदाने खाईल. कारण की ना काय होतं, प्रत्येक वेळी आपण पोहे खाऊन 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 इतकं कंटाळतो, रोज उठलं की नाश्त्याला काय नुसते पोहे खाण्याचा पण मग आपल्याला कंटाळा येतो. मग ते पोहे बनवले की त्यातले शेंगदाणेच बाजूला होतात किंवा मग ते कांदा कांदाच बाजूला काढून ठेवला जातो किंवा मग खाण्याचा पण कंटाळा येतो नेहमी नेहमी. मग ते मला बोलले की मी हे सगळं साफसफाई करतो. मग म्हटलं चला तुम्हाला काहीतरी छान मस्तपैकी नाश्त्याची रेसिपी करून खाऊ घालते. कारण साधारणतः आहे ना पाच साडेपाच वाजलेले होते आणि सकाळी ना घाईगडबडीमध्ये ना जेवण वगैरे करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मग दुपारच्या वेळेला थोडीशी अशी भूक लागल्यासारखी झाली. मग त्यांची एक बाजूला क्लिनिंग चाललेली होती, तर मग म्हटलं चला पोह्यांचं थालीपीठ छान बनवू आपण. तर मी कसं बनवत असते, आता मी इथे ना जवळपास दोन वाटी ना छोटे गोल वाटी आपण म्हणतो ना, तर ते पोहे घेतले आणि ते पोहे छान मस्तपैकी निवडून घेतले, चाळून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये काही बारीक सारीक घाण असेल तर ती घाण सगळी निघून जाते. आणि त्यानंतर हे जे पोहे आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामधून छान त्याचं असं बारीक पीठ तयार करून घेतलं. तर हे पीठ तयार केल्यानंतर आहे ना याच्यामध्ये ना मी गव्हाचं पीठ थोडंसं वापरलं, कारण गव्हाच्या पिठाने ना त्याला बाइंडिंग छान येते आणि किती आपण नाही म्हटलं ना तर मिक्सरमध्ये करतो, त्याच्यामुळे ना मग ते थोडंसं असं जाडसर राहतं. तर याच्यासाठी ना मी थोडंसं वाटण तयार करते. तर हिरवी मिरची, लसूण आणि याच्यामध्ये ना मी ॲड करणार आहे जिरे, कारण जिऱ्याने ना टेस्ट छान येते आणि हिरवी मिरची लसूणच्या ठेच्याने सुद्धा टेस्ट चांगली यायला मदत होते. कारण पोहे जे असतात ना ते थोडेसे आळणी असतात आणि त्या आळणी पोह्यांना आहे ना थोडंसं चटकदार चवीदार बनवण्यासाठी ना हिरवी मिरची लसणाचा ठेचा जास्त चव देतो. आणि मग ह्या पोह्यांच्या पिठामध्ये ना मी काय केलं, थोडंसं आपला ओवा असतो ना तो हातावरच छान मस्तपैकी चोळून आणि त्याची बारीक पूड केली आणि मग ती त्याच्यामध्ये ॲड केली. त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये आपला आता थंडीचा महिना आहे म्हटल्यानंतर तीळ प्रत्येकाच्या घरामध्ये असणारच, एक चमचा छान तीळ त्याच्यामध्ये घातले, याने ना चव खूप छान आणि भन्नाट यायला मदत होते. याच्यामध्ये ना मी दोन छोटी वाटी वाटी म्हणण्यापेक्षा डिश जे आहे ना गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि दोन वाटी जर आपण किंवा दोन प्लेट जर आपण गव्हाचं पीठ घेणार तर त्याला एक प्लेट मी आपलं डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ म्हणतो ना, तर ते ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये ना आपण जो ठेचा तयार केलेला होता ना, तर तो ठेचा पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करायचा आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ कमी घालायचं नाही, मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण पोहे पण आळणी असतात, त्याच्यामुळे मीठ थोडंसं म्हणजे चवीनुसार व्यवस्थित घालायचं. आणि त्यानंतर हा मिरचीचा, लसणाचा आणि जिऱ्याचा जो ठेचा बनवलेला होता तो ॲड करून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि व्यवस्थित आहे ना हे पीठ भिजवून घ्यायचं. आता सुरुवातीला आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे म्हटल्यानंतर आपण जसं कणिक भिजवतो ना तर तसा गोळा तयार होतो, पण मग नंतर आहे ना ॲडजस्टमेंट करून ना थोडंसं जास्त पाणी ॲड करून आपण त्याला असं थालीपीठ बनवण्यासाठी थोडंसं पातळ रुमालावर थापता येईल थालीपीठ अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. भिजवल्यानंतर ना एक पाच ते सात मिनटं त्याला रेस्टिंग टाईम द्यायचा आणि त्यानंतर छान मस्तपैकी थालीपीठ गरम गरम सर्व करायचे. फक्त थालीपीठ करताना थोडंसं त्याला तेल जास्त वापरायचं, म्हणजे चव जास्त छान लागते, कारण पोहे असतात ना त्याच्यामुळे ना तेल लगेचच ॲब्झॉर्ब होऊन जातं, त्याच्यामुळे थोडंसं नॉर्मल तेल जास्त वापरायचं थालीपीठला, तर चव एकदम अप्रतिम लागते आणि दिसायला पण थालीपीठ खूप सुंदर दिसतात. जर अशा पद्धतीचे तुम्ही थालीपीठ अजूनही केले नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. बरं, नाश्ता झाला की लगेचच नॉनस्टॉप विचार करतोय आम्ही की जे काही फर्निचर तयार केलेलं आहे आपण रॅक, तर त्यामध्ये ना सगळे कंटेनर वगैरे जे आहे किंवा भांडे जे आहे ना ते प्रॉपरली ऑर्गनाईज करायचे. म्हणजे मग कसं लगेचच आहे ना बाकीचा जो काही बाकीच्या रूममध्ये जो पसारा आहे ना तो पसारा आटोक्यात येईल. कारण ना आपल्याला आहे ना असं आपल्या आपल्या पद्धतीने प्रॉपरली ऑर्गनाईज राहण्याची सवय असते आणि असा पसारा बघितला की मग आपल्याला धड सुचत पण नाही काय करायचं. आणि प्रत्येक वेळी किचनमध्ये काम करायचं म्हणजे जर एखादी वस्तू मागे राहिली की ती वस्तू घेण्यासाठी आपल्याला पुन्हा दुसऱ्या रूममध्ये जाऊन आणि ती वस्तू आणावी लागते आणि मग त्याच्यामध्ये ना थोडासा टाइमपास होतो. पण असं जवळपास मी तीन आठवडे सहन केलेलं आहे आणि आता माझ्या पण म्हणता ना सहनशक्तीचा अंत झाला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये मी सगळं व्यवस्थित किचन ऑर्गनाईज करणार आहे. त्यामुळे उद्याचा आणि परवाचा व्हिडिओ दोन्ही पण व्हिडिओ मी लाँग व्हिडिओ टाकणार आहे आणि खूप स्पेशल आणि खास असणार आहे की ज्यामध्ये मी आपल्या किचनची पूर्ण टूर आणि आपण जे काही नवीन फर्निचर तयार केलं आहे त्याच्यामध्ये कंटेनर कशा पद्धतीने प्रॉपरली ऑर्गनाईज केलेले आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर उद्याचा आणि परवाचा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि दोघांनी पण ना व्यवस्थित मनावर घेतलं, त्याच्यामुळे हे सर्व शक्य होतं आहे. आता जोपर्यंत मी इकडे एक बाजूला थालीपीठ तयार करत होते तोपर्यंत त्यांनी जवळपास संपूर्ण फर्निचर जे आहे किंवा जे काही ट्रॉलीमध्ये काही थोडेफार धूळ वगैरे झालेली होती ती सगळी झाडझटक करून घेतली आणि फर्निचर पण जे नवीन तयार केलेलं आहे तेही सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं.
त्याच्यामुळे ना कामं पटपट व्हायला मदत झाली. म्हणजे एकटीने ना ते खूप अशक्य होतं असं म्हणायला हरकत नाही. अशक्य म्हणजे खूप जास्त वेळ लागला असता त्याच्यामध्ये ना स्पर्शू कधी कधी रडायला वगैरे सुरुवात करते, म्हणजे तिच्या मूडवर थोडंसं कधी कधी माझं काम डिपेंड होऊन जातं. त्याच्यामुळे ना मग वेळ होऊन जातो कामांना. मग एका दिवसाचं काम दुसऱ्या दिवसावर, मग ते हळूहळू मग ते दोन तीन दिवस जे मला कामाला लागले असते ते काम माझं एका दिवसामध्ये शक्य झालं. आणि ते शक्य झालं म्हणजे दोनाचे चार हात असल्यावर ना लगेचच म्हणजे कामं पटपट होतात. मग त्याच्यामुळं म्हटलं चला थोडंसं आनंदाच्या भरामध्ये म्हटलं चला आपल्याला हेल्प पण मिळते. मग मस्तपैकी थालीपीठ वगैरे आम्ही सर्व वगैरे केले मी आणि नाश्ता वगैरे झाला. आणि त्याच्यानंतर आता लगेचच आम्ही सगळं ऑर्गनायझिंगचं काम करायला सुरुवात करणार आहे. तर असं एकमेकांच्या मदतीने कामं केली ना पटकन पण होतात आणि म्हणतो ना आपण की वेळ म्हणतो ना वाचायला पण मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी कामं आपल्याला करता येतात, कारण एकाच कामामध्ये खूप वेळ आपण डोकं घालत बसलो ना मग नंतर आपल्याला ते काम कंटाळवाणं वाटतं. जसं माझ्या फर्निचरचं काम झालं, एकच काम पण तीन आठवडे चाललं तर खूप कंटाळवाणं व्हायला लागलं. पण काम कसं दुसऱ्याच्या भरोशावर असल्यामुळे मला जास्त काही बोलता आलं नाही. काम करून घेणं गरजेचं होतं, कारण आपण पैसे दिलेले असतात, त्यांना काही गरज नसते, आपल्याला गरज असते, त्याच्यामुळे आपण आपलं काम करून घेणं गरजेचं आहे. तर तसाच हेतू मनामध्ये ठेवला आणि पूर्ण काम करून घेतलं. तर बघा बोलता बोलता छान माझे थालीपीठ पण तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.